आपल्या साक्री विधानसभेची दोन हजार चोवीसची निवडणुकीत महायुतीचे उमेदवार म्हणून मी उमेदवारी केलेली होती आणि त्यासाठी या उमेदवाराच्या प्रचारासाठी आपल्या महायुतीचे सर्व पक्षीय म्हणजेच भारतीय जनता पक्ष, शिवसेना जनता शि शिवसेना पक्ष, राष्ट्रवादी अजितदादा गट आणि आर पी आय असे चारही पक्षाचे वरिष्ठ नेते, जिल्हा जिल्ह्याचे नेते, तालुक्याचे नेते आणि सर्व ग्रामीण भागातील सर्व त्यांचे कार्यकर्ते हे सर्वांनी अतिशय प्रामाणिकपणे मेहनत करून आणि सर्वांनीच अतिशय प्रयत्न केलेत आणि त्या प्रयत्नातून आज आपल्याला यश आलेलं आहे. सर्वच माझ्या मतदारसंघातील माझे मतदार बंधू आणि भगिनींनी यांनी देखील खूप मोठे प्रामाणिकपणे त्यांनी आपल्याला सहकार्य केलेलं आहे. सर्वच माझे या महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि माझे सर्व मतदार बंधू आणि भगिनी त्यांच्यातच अगदी दीपावलीची सुट्टी असताना लहान लेकरांनी सुद्धा अतिशय उत्साहाने आपल्या या प्रचार फेऱ्यांमध्ये त्यांनी सहभाग घेतला आणि लहान मुलांचा सुद्धा त्यांनी सहभाग नोंदवला. म्हणून माझ्या या मतदारसंघातील सर्व पक्षीय, सर्व पक्षीय नव्हे, आपले महायुतीचे सर्व पदाधिकारी आणि सर्व कार्यकर्त्यांचे मनापासून त्यांचं मी आभार मानते आणि माझ्या लाडक्या बहिणींचं देखील मनापासून त्यांचं आभार मानते. माझ्या लाडक्या भावांचं, माझ्या शेतकरी बांधवांचं देखील मनापासून त्यांचं आभार मानते. धन्यवाद.